मित्रांनो, आज आपण खरं तर पुणे या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जवळपास सर्व शिक्षकांना, शिक्षकेतर बांधवांना बोलवलेलं होतं, परंतु म्हणावी तशी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची संख्या आम्हाला पाहायला भेटत नाही. जे लढवय्ये बांधव आहेत त्याच्यापैकी जवळपास दोन तीनशे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आजची जर आपण परिस्थिती पाहिली तर पुणे स्तरावरच्या शिक्षण संचालक कार्यालयामधून मोठ्या प्रमाणावर आपल्यावर अन्याय करण्याचं धोरण संचालक कार्यालयानं अवलंबलेलं आहे, हे आजच्या आम्हाला इथल्या परिस्थितीवरून लक्षात आलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट पाहिली तर आम्ही श्रीराम पानझडे साहेबाकडे ज्या वेळेला गेलो, पानझडे साहेबासारखा एक सक्षम अधिकारी, एक जबाबदार अधिकारी बोलत असताना सुद्धा अरे अरेरावीच्या आणि उद्धट भाषेमध्ये बोलत असताना आम्हाला दिसलेलं आहे. खरं तर त्यांचं काम होतं, पानझडे साहेबाचंच हे काम आहे की संच मान्यता पूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या संच मान्यता आहेत ही संच मान्यता करण्याची जबाबदारी ही श्रीराम पानझडे साहेबाची आहे. असं असतानाही श्रीराम पानझडे साहेबांना आपली स्वतःची जेव्हा जबाबदारी झटकण्यासाठी आमच्या संच मान्यता प्रलंबित ठेवण्याचं काम सध्या सुरू केलेलं आहे, हे आमचा स्पष्ट आरोप आहे. त्याच्यासाठी तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या संच मान्यता होऊन अनुदान वितरणाचे आदेश तातडीनं निघले पाहिजे, तर आम्ही येत्या सोमवारपासून शिक्षण संचालक कार्यालयाच्या दोन्ही शिक्षण संचालक कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलनाचा इशारा देत आहोत. या माध्यमातून सर्वांना माझी नम्र विनंती आहे, येत्या दहा तारखेला कुठलंही कारण न सांगता, कुठलीही सबब न सांगता सर्वांनी मोठ्या प्रमाणावर येत्या दहा तारखेला शिक्षण संचालक कार्यालय, शिक्षण आयुक्त कार्यालय यांच्या समोर मोठ्या संख्येनं उपस्थित राहा. जर हा टप्पा आपल्याला भेटायचा असेल तर या संच मान्यता होणं आणि अनुदान वितरणाचे आदेश होणं नितांत गरजेचं झालेलं आहे. जर तुम्ही येणार नसाल तर हा अनुदानाचा टप्पा तुम्ही विसरून गेला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत झालेलं आहे. कारण पानझडे साहेबासारखे आपल्याला हितशत्रू या ठिकाणी लाभलेले आहेत असं माझं स्पष्ट मत झालेलं आहे. तुमचं सगळ्यांचं मत काय आहे?
हो, बरोबर.
कारण मला सांगा, पंधरा ऑक्टोबर
समोर
पंधरा ऑक्टोबर ही एक डेट असताना पंधरा ऑक्टोबर पर्यंत संच मान्यता होणं नितांत गरजेचं असताना आज जवळपास पंधरा फेब्रुवारी उलटत चाललेला आहे, तरीही आमच्या संच मान्यता झालेला नाही.
घेतो घेतो विजय सदा.
चालू ना? हा, चालू.
भूमिका घ्यावाच लागेल.
नितीन सर,
आले का ते? चला. चलो चलो चलो. काय झालं? काय झालं? इकडं नाही, इकडं. आप रे, आपने को लटका दिया उन्होंने बाहर. इसको कहाँ से रुका दे? थांबवता कुठून याला? स्टॉप.
स्टॉप नाही झाला.
नाही ना, पुन्हा त्याला कंटिन्यू करता.